आपण इथं शेंगोळ्यांसाठी साहित्य घेतले, भरपूर लसूण, लाल मिरची पावडर तिखटवाली आहे, जिरं आणि मीठ. एकदम असं बारीक वाटून घ्यायचं, म्हणजे शेंगोळी करताना तुटती नाही. हुलग्याचं पीठ आपण इथं चाळून घेऊया. पिठामध्ये मी वाटण टाकले, तुम्हाला दाखवायची विसरले. आता आपण पिठाचा गोळा तयार करून घेऊ. आपल्या इथं पीठ मळून तयार आहे. या पद्धतीनं मळायचं, खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. तेल तापले, त्यामध्ये आपण वाटण टाकूया. जे आपण वाटण केलं होतं ना, त्यातलं अर्ध वाटण आपण पिठात टाकले आणि अर्ध वाटण इथं टोपात टाकले. इथं पाणी ओतूया, भरपूर पाणी ओतून घ्यायचं. इथं चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेते, कारण आपण पहिलं मीठ टाकलेलं आहे वाटणात. आणि आता उकळी येईपर्यंत आपण शेंगोळ्या करून घेऊया. इथे आपली शेंगोळी तयार झाली आहेत. पाण्याला उकळी आली आहे. आता आपण थोडासा मिडियम करूया गॅस आणि त्यामध्ये आपण केलेली शेंगोळी टाकूया. मीडियम आचेवर आपण शिजवून घेऊया. आता हे पीठ घेतले, आपल्या याचा आता रश्श्याला टाकायचे. आपली शेंगोळी शिजली की त्यानंतर हे पाण्यात मिक्स करायचं आणि घट्टपणा यासाठी रश्श्याला आपले हे कालून घालायचे. हे पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपलं रस्सा शिजला की त्याच्यात ओतायचं घट्टपणा येण्यासाठी. इथे पाण्यात टाकल्यावर वरती आल्यात. आता मंद आचेवर आपण शिजवून घेऊया. आता हुलग्याचं पीठ आपल्याला विकत मिळतं, पण आम्ही लहान असताना ना हे पीठ विकत नव्हतं मिळत. आजीन ते जात्यावर दळायची आणि त्यानंतर त्याची शेंगोळ्या बनवायची. अगदी पाट्यावर मिरची वाटून मग ह्या अशा शेंगोळ्या बनवायची ती. आता इथं आपण गॅस बारीक केलाय आणि त्यावर झाकण ठेवूया. इथे आपली छान शेंगोळी शिजल्या. आता आपण तो गोळा ठेवला होता ना, त्याचं पाणी ओतून घेऊया. पिठाचं पाणी आहे आणि एकदम हलक्या हाताने मिक्स करायचे. आता 5 मिनिटांसाठी आपण ते पीठ टाकले ते शिजवून घेऊ, म्हणजे आपली शेंगोळी तयार.